हॅलो नमस्कार, मी सुनीता तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत हॉटेल स्टाईल दाल तडका. बऱ्याच वेळा आपण हॉटेलमध्ये जेवायला जातो तेव्हा दाल तडका खातो तर आपल्याला खूप आवडते. तर आज आपण घरच्या घरी दाल तडक्याची रेसिपी बघून घेऊ.
तुम्हाला जर का आपल्या अशाच नवनवीन रेसिपी बघायला आवडत असतील तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा.
दाल तडका बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी तूरची डाळ व एक छोटी वाटी मुंगाची डाळ आणि एक छोटी वाटी चणाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने मी या डाळी आधी धुवून घेतलेल्या होत्या. एक कापून घेतलेला टोमॅटो व एक बारीक चिरलेला कांदा, यामध्ये पुरेसं असं पाणी घालून घेऊ. एक चमचा हळद घालू, थोडंसं मीठ घालू व एक छोटा चमचा तूप घालून व्यवस्थित मिक्स करून कुकरला पाच ते सहा शिट्ट्या घेऊन ही डाळ आपण शिजवून घेऊ. पाच ते सहा शिट्ट्या झाल्यानंतर बघा आपली डाळ छान शिजलेली आहे. टोमॅटोचे वरची साल आपण अशी काढून घ्यायची आहे व थोडे पाणी घालून ही डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तूरची आणि मुगाची डाळ तर लवकर शिजते, पण चणा डाळीलाच थोडा उशीर लागतो शिजायला. बघा डाळ आपली छान शिजलेली आहे. आता आपण कढईमध्ये तूप घातलेलं आहे. नंतर तुपामध्ये मी जिरे, राई व लसूण व एक बारीक चिरलेला कांदा घालून व्यवस्थित कांदा हलका नरम होईपर्यंत याला आपण परतवून घेऊ. एक चमचा हळद घालू, एक चमचा लाल तिखट व एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला. तुम्ही इथे किचन किंग वगैरे कुठलाही मसाला वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स झालं की मग आपण शिजवून घेतलेली डाळ याच्यामध्ये घालून घेऊ. डाळ मला घट्ट वाटत होती त्यामुळे मी याच्यामध्ये परत पाणी घातलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता हिला पाच सात मिनटं आपण मध्यम गॅसवर शिजवून घेऊ. परत थोडेसे मीठ घालू. आधी पण आपण डाळ शिजवताना मीठ घातलेलं होतं त्यामुळे अंदाज बघून व्यवस्थित मीठ घालून डाळ पाच ते सात मिनटं शिजवून घेऊ. पाच ते सात मिनटांनंतर आपली डाळ शिजलेली आहे. गॅस बंद केला आहे मी. आता इथे आपण डाळला तडका तयार करून घेऊ. डाळसाठी इथे मी तडका पॅनमध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की याच्यामध्ये जिरं घातलं. गॅस बंद केला मी, कारण जिरं जास्त जळून जातं. एक चमचा जिरं घातलं, लसूण, कढीपत्ता व लाल अख्ख्या मिरच्या, हिंग असा व्यवस्थित तडका तयार करून घेतला. वरून एक चमचा लाल तिखट घातलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि डाळीवर तडका देऊन घेतला मस्तच. आता वरून आपण कोथिंबीर घालूया आणि याला पाच ते सात मिनटं झाकून ठेवू, म्हणजे तडका व्यवस्थित डाळमध्ये छान मुरेल. पाच ते सात मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपली डाळ किती व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. आता आपण ताट वाढून घेऊ. मस्त असा गरमागरम राईस आणि ही दाल तडका रेसिपी आपली तयार आहे. बघा, खूप छान लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.